मी आज बनवणार आहे मोदक. तर त्याच्यासाठी इथं मी एक वाटी गरा घेतलाय, एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलाय आणि एक वाटी बारीक केलेली साखर घेतली आणि एक वाटी दूध घेतले आणि इथं थोडंसं ड्रायफ्रुट्स घेतले, बदाम घेतले, बदामाचे काप आणि इथं वेलची चार पाच वेलची बारीक करून घेतली आणि इथं मी तूप घेतले. आता आपण दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप काय जास्त नाही लागत, दोन चमचे भरपूर होते.
आता त्याच्यामध्ये आपण गरा टाकून घेऊया आणि गरा एकसारखा हलवून घ्यायचा आणि असा छान असा रंग सोनेरी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे.
आता परत मी एक चमचा तूप त्याच्यामध्ये सोडले आणि त्याच्यामध्ये जे खोबरं होतं ते खोबरं मिक्स करून घेणार आहे. आता दहा मिनिटं पण झालेली आहे ती आपली. खोबरं टाकून एक अजून एक पाच सहा मिनिटं आपण भाजून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे एक कप दूध काढलेलं
आता इथं एक वाटी दूध टाकून घेतले.
हे दूध मिक्स करून घेणार आहे.
ते सगळं एकजीव करून घ्यायचं, गाठी होऊन द्यायच्या नाहीत.
बंद करू. तर त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता आपली साखर ह्याच्यामध्ये टाकून झाले तर हे बघा कसं पातळ व्हायला लागले मिश्रण. तर ह्याच्यामध्ये आपण ह्याच्यावर पाच मिनिटासाठी एक ताट झाकून घेणार आहे. पाच मिनिट आपलं मिश्रण हे अजून जरा पातळच आहे, तर अजून एक दोन मिनिटासाठी आपण असंच हे करून ठेवूया ठेवूया गॅसवर. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया. हे आपले मिश्रण आता तयार झालेलं आहे.
हे असं थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपलं मोदक चिटकत नाहीत.
घेऊन आले ना.
आणि थोडंसं बदाम लावून घ्यायचं.
खाली ठेवले, खाली ठेवले.
मोदक एकदम करायला सोपा येतं हे. असं करून घ्यायचं. आणि हे जे बाजूचं आहे ना जास्त, ते काढून घ्यायचं आपण आणि असं आतमध्ये दाबून घ्यायचं. जास्त काही वेळ लागत नाही करायला. तर मस्त असा मोदक तयार झाला. मी केशर वापरलेलं नाही त्याच्यामुळे असा कलर आलेला आहे, तरी खाण्यासाठी चविष्ट लागते तसं. अशाच प्रकारे आपण सगळे मोदक करून घेतलेत. अशाच प्रकारे सगळे मोदक करून घेतलेत आणि करायला एकदम सोपे आहेत, जास्त वेळ पण नाही जात आणि चवीला पण मस्त लागतात. तर तुम्ही पण करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.